बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक धक्कादायक बातमी आहे पुण्यातून. तरुणीच्या तोंडावर स्प्रे मारून लैंगिक अत्याचार तिच्यावरती करण्यात आलाय. पुण्याच्या कोंढव्यामधली उच्चभ्रू सोसायटीमधली ही धक्कादायक घटना आहे. आरोपीनं कुरिअर बॉय असल्याचं सांगत या सोसायटीमध्ये प्रवेश मिळवला आणि याच आरोपीनं तरुणीच्या मोबाईलमध्ये सेल्फी सुद्धा काढला. परत येईल असं टाईप सुद्धा करून ठेवलं. महिलेनं कुरिअर माझं नाहीये असं सांगितलं तरी सुद्धा सही करावी लागेल असं आरोपीनं सांगितलं. त्यामुळे तिनं सेफ्टी डोर उघडला आणि आरोपीनं तोंडावर स्प्रे मारला आणि त्यानंतर तिच्यावरती लैंगिक अत्याचार या आरोपीनं केलेला आहे. पुण्यामधल्या दिवसागणिक महिलांच्या अत्याचाराच्या घटना वारंवार पुढे येतात, त्यामुळे महिला सुरक्षित आहेत की नाही असा सवाल आता या निमित्तानं उपस्थित होतोय.
काल सायंकाळी 7:30च्या सुमारास निर्भया वयवर्ष 22 ह्या कोंढवा परिसरातील एका सोसायटीमध्ये फ्लॅटमध्ये एकट्याच होत्या. तेव्हा एक डिलिव्हरी बॉय त्या ठिकाणी आला आणि आपलं बँकेचं पार्सल आलेलं आहे, आपल्याला द्यायचं आहे असं म्हणून त्यानं त्यांना बेल वाजवली आणि माझ्याकडं पेन नाहीये, मी पेन विसरलो, कृपया आपण पोच द्या, रिसीट द्या असं सांगितल्यावरून निर्भया हे आपल्या फ्लॅटमध्ये पेन घ्यायला गेले असता इमिजिएटली त्यानं घरात प्रवेश करून दरवाजा बंद केला आणि सदरचा अत्याचाराचा प्रकार घडला. त्याचा तपास चालू आहे.
राज्यामध्ये प्रलंबित केसेसची माहिती मागितली आहे. एकूण न्यायमूर्ती महोदयांची मंजूर पदे व न्यायमूर्ती महोदयांची भरलेली पदे, एका वर्षात क्रिमिनल किती केसेस येतात, मागच्या 5 वर्षात त्याचा किती निवाडा लागला, या सर्व गोष्टींची माहिती मागवली आहे आणि यावर आधारित एक अशासकीय बिल मी आणणार आहे.
त्यामुळे आपण पाहतोय की पुण्यामध्ये वारंवार या अत्याचाराच्या घटना या समोर येत आहेत. गेल्या काही दिवसांपूर्वी सुद्धा अशाच प्रकारचा एक प्रकार दौंड तालुक्यामध्ये घडलेला होता आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा पुण्यामध्ये अशाच प्रकारच्या घटना पुन्हा तोंड वर काढतायत. याच्यावरती आता चाप लागणार की नाही आता असा सुद्धा सवाल आता या निमित्तानं उपस्थित होतोय. राज्याचं अधिवेशन सध्या सुरू आहे आणि या अधिवेशनामध्ये सुद्धा या महिलांच्या अत्याचारांसंदर्भामधले प्रश्न उपस्थित करणार का हे सुद्धा आता पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या अत्याचारांच्या घटनांना आता ब्रेक कधी लागणार असा सुद्धा संतप्त सवाल आता काय नागरिकांकडून व्यक्त केला जातोय. जर एखाद्या पुण्यासारख्या एका उच्चभ्रू सोसायट्यांमध्ये जर अशा प्रकारचे जर प्रकार घडत असतील तर सामान्य गृहिणींचं काय होणार असा सुद्धा सवाल आता या घटनेवरून उपस्थित होतोय. आता या संदर्भामध्ये प्रशासन कशा पद्धतीनं कारवाई करतं, या आरोपीला कशा पद्धतीनं शोधून काढलं जातं हे सुद्धा पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.
सुरक्षा व्यवस्था जरी एखाद्या सोसायटीची जरी कठोर असली तरी सुद्धा जर अशा प्रकारचे गुन्हे जर घडत असतील तर महिला सुरक्षित आहेत की नाही असा सवाल आता या निमित्तानं उपस्थित होतोय. या संदर्भात अधिक माहिती देतोय आमचा प्रतिनिधी रोहन कदम सध्या आपल्यासोबत आहे. रोहन, एकीकडे शिक्षणाचं विद्येचं माहेरघर पुण्याला संबोधलं जातं, मात्र याच पुण्यामध्ये महिलांच्या बाबतीमधले जर अशा प्रकारचे जर गुन्हे घडत असतील, एकेकाळी महिलांच्या सुरक्षेसाठी पुण्याचा नंबर हा पहिला येत होता, मात्र अशा प्रकारच्या घटनांनी आता पुन्हा पुन्हा हे बॅकफूटवर गेले. काय अधिकचे अपडेट्स आहेत?
सिद्धेश, अगदी बरोबर आहे, कारण का मागील काही वर्षांपासून सातत्याने जे आहे ते असे प्रकार घडताना पाहायला मिळत आहेत. मागच्या वर्षभरात तर कित्येक अशा महिलांवरती अत्याचार घडल्याच्या घटना पुण्यामध्ये घडताना पाहायला मिळत आहेत. अगदी बापदेव घाटाची घटना ताजी असतानाच त्याच परिसरामध्ये कोंढवा भागामध्ये जी आहे ती आता ही घटना समोर आलेली आहे. अगदी 22 वर्षाची तरुणी जी आहे ती घरामध्ये होती. उच्चभ्रू सोसायटीमध्ये एक व्यक्ती जो आहे तो सोसायटीमध्ये येतो, त्या महिलेच्या घरापाशी जातो, फ्लॅट जवळ जातो आणि तुमचं एक पार्सल आलेलं आहे, कुरिअर आलेलं आहे असं सांगतो. ती महिला सांगते की हे माझं कुरिअर नाहीये, मी अशा प्रकारची कुठलीही गोष्ट जी आहे ती मागवली नाही, परंतु जरी तुमचं नसेल तरी यावर तुम्हाला सही करावी लागेल अशा प्रकारचं सांगतो. त्यानंतर ती महिला आतमध्ये पेन आणायला जाते आणि त्याचाच फायदा घेऊन हा व्यक्ती जो आहे तो घरामध्ये शिरतो, त्या महिलेच्या तोंडावरती जो आहे तो स्प्रे मारतो आणि त्याच्यावरती महिलेवरती लैंगिक अत्याचार जे आहे ते केलं जातं. आणि इतकंच नाही तर त्या महिलेला बेशुद्ध असताना जे आहे ते त्याच्यासोबत फोटो काढतो आणि मी पुन्हा येईल, मी परत येईल अशा प्रकारचं लिहून देखील ठेवतो. त्यामुळे आणि पसार होतो आणि अजून देखील पोलिसांना तो सापडत नाही. त्यामुळे या सगळा प्रकार अतिशय गांभीर्याने घेतला पाहिजे. अशा पद्धतीने जर का महिलांवरती अत्याचार होत असतील तर मात्र शहरामध्ये कायदा व सुव्यवस्था आहे का? अशा प्रकारच्या घटना सातत्याने घडल्यानंतर समाजामधून या सगळ्यांची जी आहे ती.
रोहन, मी तुला थोडंसं थांबवतो, तुझ्याकडून या संदर्भामधले माहिती जाणून घ्यायचे आहेत, पण तुर्तास भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण सध्या बोलतायत.